चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या यम एस ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट देखील करा आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा तोपर्यंत पाहत राहा फक्त यम एस ट्वेंटी फोर न्यूज नमस्कार दर्शकहो आपण पाहत आहात यम एस ट्वेंटी फोर न्यूज यम एस ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत महाराष्ट्रात चार हजार सातशे घरात सौरऊर्जा सौरऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान एक किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान दोन किलो वॅटसाठी साठ हजार रुपये तीन किलो वॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान गरजेपेक्षा अधिकची वीस महावितरण विकत घेणार परतावा वीसविलात समायोजित करणार सौरऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्षे मोफत वीज केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीस ग्राहक झालेले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून, करून दिली आहे अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्षे मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेऱ्यातील घर उजळून निघाली पंतप्रधान योजनेला जनतेचा प्रतिसाद चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एम एस ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला नक्की नक्कीच सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा